तर बघा इथे श्रीमती शेख श्रीमती शेख यांना दोन हजार पंधरा साली वार्षिक पगार एक लाख ऐंशी रुपये मिळेल. बघा श्रीमती शेख यांना दोन हजार पंधरा साली वार्षिक पगार एका वर्षाचा एका वर्षाचा पगार किती मिळेल? एक मिनिट.
एक लाख ऐंशी हजार.
शेख दोन हजार पंधरा साली वार्षिक पगार एक लाख ऐंशी रुपये मिळेल अशी नोकरी मिळाली. ठीक आहे, यांचा वार्षिक पगार महिन्याचा नाही, वार्षिक आहे एक लाख ऐंशी हजार रुपये. ठीक आहे, दोन हजार पंधरा साली ऑफिसने त्यांना दरवर्षी दहा हजार रुपये वाढ द्यायचे कबूल केले. बघा दरवर्षी किती हजार रुपये वाढ करायची त्याच्या पगारीत? दहा हजार रुपये. तर कितव्या वर्षी त्यांचा वार्षिक पगार दोन लाख पन्नास हजार रुपये होईल? कितव्या वर्षी वर्षी बघा कितव्या वर्षी त्यांचा वार्षिक पगार दोन लाख पन्नास हजार रुपये होईल, म्हणजे इथे टी एन काढायचं आहे आपल्याला. हम्म तर त्यासाठी बघा पहिल्या वर्षी दोन हजार पंधरा साली त्यांचा वार्षिक पगार एक लाख ऐंशी हजार रुपये होता. दुसऱ्या वर्षी म्हणजे दोन हजार सोळा साली एक लाख ऐंशी हजार आणि त्याच्यामध्ये दहा हजार काय होईल, त्याची वाढ होईल, है की नाही. मग तिसऱ्या वर्षी किती होईल? हे दहा हजार म्हणजे हे दुसऱ्या वर्षीचं किती झालं? एक लाख नव्वद हजार. दुसऱ्या वर्षी काय होईल? एक लाख नव्वद हजार दुसऱ्या वर्षाचं.
नव्वद हजार.
बघा हे एक लाख नव्वद हजार आणि दुसऱ्या वर्षी काय होईल? दहा हजार रुपये परत वाढतील नाही का? म्हणजे हे किती झालं? दोन लाख. हे किती झाले त्याचे? तिसऱ्या वर्षी त्याचा पगार किती होईल? दोन लाख रुपये. ठीक आहे, बघा पहिल्या वर्षी एक लाख ऐंशी हजार, दुसऱ्या वर्षी एक लाख नव्वद हजार, दहा हजार न वाढलं त्याचं, प्रत्येक वर्षी पगार किती आहे? दहा हजार रुपये वाढत आहे. ठीक आहे, तिसऱ्या वर्षी दोन लाख. तर असं कितव्या वर्षी बघा कितव्या वर्षी त्यांचा वार्षिक पगार दोन लाख पन्नास हजार होईल, म्हणजे इथे दोन लाख पन्नास हजार होण्यासाठी दोन लाख पन्नास हजार होण्यासाठी इथे कितवं वर्ष लागेल? हे वर्ष काढायचं आपल्याला, हे वर्ष काढायचं.
ठीक आहे. तर मग इथे ए बरोबर पहिले पद एक लाख ऐंशी हजार, डी बरोबर किती आहे तर दहा हजार. प्रत्येक वर्षी दहा हजारची वाढ होत आहे. पहिल्या वर्षी एक लाख ऐंशी हजार, दुसऱ्या वर्षी एक लाख नव्वद हजार, तिसऱ्या वर्षी दोन लाख, म्हणजे इथे क्रमगत पदामधील फरक स्थिर आहे दहा हजार. आणि मग एन आपल्याला काढायचा आहे आणि टी एन बघा, टी एन दिलेला आहे, म्हणजे टी एन म्हणजे काय तर दोन लाख पन्नास हजार रुपये जेव्हा होईल तेव्हा ते वर्ष किती असेल, तेव्हा तो वर्ष कितवा असेल.
पन्नास हजार.
मग इथे आपल्याला टी एन काढायचं आहे. मग इथे कोणतं सूत्र वापरायचं आपण, टी एनचं. कोणतं सूत्र वापरायचं, टी एनचं. हे लक्षात आलं का एवढं?
T N.
एवढं लक्षात आलं का?
हो सर. हो सर.
हा, आता बघा इथे, हा इथे टी एन हे सूत्र वापरायचं. टी एन बरोबर A plus N minus one गुणिले डी. आता टी एन म्हणजे दिलेलं आहे बघा दोन लाख पन्नास हजार रुपये त्यांचा पगार किती वर्षी होईल ते काढायचं. म्हणजे हे दोन लाख पन्नास हजार हे पद दिलेलं आहे इथे, इथे दोन लाख पन्नास हजार दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे टी एन दिलेलं आहे शेवटचं पद. ठीक आहे, हे दोन लाख पन्नास हजार म्हणजे टी एन दिलेलं आहे. ठीक आहे, जसं हे टी वन आहे, हे टी वन आहे, टी टू आहे, टी थ्री आहे, तसे टी एन आहे. हे काय टी एन आहे. टी एन आहे तर हे एन कितवा वर्ष आहे, जसे टी वन, टी वन म्हणजे पहिलं वर्ष आहे, हे टी टू म्हणजे दुसरे वर्ष, हां हे टी थ्री म्हणजे तिसरे वर्ष. तसं इथं इथं आपल्याला दोन लाख पन्नास हजार होण्यासाठी हे वर्ष कितवं असेल ते काढायचं आपल्याला. मग इथे टी एन बरोबर दोन लाख पन्नास हजार ये एक लाख ऐंशी हजार पहिल्या वर्षाचा पगार, त्यानंतर एन मायनस वन, एन माहीत नाही, गुणिले डी म्हणजे दहा हजार, प्रत्येक वर्षी दहा हजार वाढत आहे म्हणून इथे डी बरोबर दहा हजार. आता इथे काय होतं बघा, हे एन वजा एक गुणिले दहा हजार, हे जशाल तसं, म्हणजे ही बाजू इकडे घेतली, एन वजा एक दहा हजार इकडे घेतली. ठीक आहे, आणि हे दोन लाख पन्नास हजार आणि त्याच्यातून एक लाख ऐंशी हजार केले, वजा केले, किती राहिले सत्तर हजार. याच्यातला फरक किती झाला, कारण हे इकडे गेल्यानंतर वजा होईल, मग हे किती झालं सत्तर हजार, मग याची साईड चेंज केली सत्तर हजार. ठीक आहे, आता इथं परत काय झालं, हे दहा हजार आहे ना, एन वजा एक ला काय गुणिले आहे, हे समजलं की नाही याच्यावरून हे कसं आलं? हॅलो, या पदावरून हे पद कसं आलं समजलं की नाही?
हो सर.
हा
समजलं सर.
समजलं ना, ठीक आहे. आता हे दहा हजार आहे ना, हे एन वजा एक ला गुणिले आहे, म्हणून याची बाजू इकडं आल्यानंतर काय होईल, ते भागिले होईल, म्हणून हे सत्तर हजारला हे दहा हजार सपोज भागिले आले, हा तर मग काय होईल, इथं भाग जाईल, हे झिरो या झिरोशी कटला, हे झिरो या झिरोशी कटला, हा झिरो या झिरोशी कटला आणि हा झिरो या झिरोशी कटला, आहे की नाही. मग इथं काय राहील सात, म्हणून एन वजा एक बरोबर काय येईल सात. आता म्हणून एन बरोबर हे एक इकडं आले, हे वजा आहे ना, तर इकडं आल्यानंतर सपोज ते अधिक झालं, म्हणून सात आणि एक काय होईल आठ होईल. ठीक आहे, मग एन बरोबर किती आठ. मग आठव्या वर्षी आठव्या वर्षी त्याचा वार्षिक पगार किती होईल दोन लाख पन्नास हजार होईल. म्हणून आठव्या वर्षी त्यांचा वार्षिक पगार किती होईल दोन लाख पन्नास हजार रुपये. हे लक्षात आलं का तुमच्या? त्यानंतर सराव संच हा तीन पॉईंट चार, सराव संच तीन पॉईंट चार आहे.
हो सर.
तर बघा सानिका आहे एक जानेवारी दोन हजार सोळाला ठरवले की त्या दिवशी दहा हजार सॉरी दहा रुपये एक जानेवारी दोन हजार सोळाला सानिकाने ठरवलं. काय ठरवलं सानिकानं की एक जानेवारी दोन हजार सोळाला ठरवले की त्या दिवशी दहा रुपये, दुसऱ्या दिवशी अकरा रुपये, तिसऱ्या दिवशी बारा रुपये अशा प्रकारे बचत करत राहायची. तर एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा पर्यंत एकूण बचत किती होईल? ठीक आहे, आता हे हे काय होईल समजा, तर ही अंकगणिती श्रेणी होईल दहा अकरा बारा अशा पद्धतीने. ठीक आहे, हे जानेवारी महिना आहे, तर एकतीस डिसेंबर सोळा पर्यंत तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे, तर हे जे सराव संच आहे ते तुम्ही सोडून बघायचं आणि काही अडचण असेल तर मग नंतर सांगतो मी. सराव संच तीन पॉईंट चार. त्यानंतर संकीर्ण प्रश्न संग्रह
बर सर.
तो सोडवा. त्यानंतर इथे आपलं हे धडा संपते. तर ठीक आहे, मी काय म्हणतो आता याच्यामध्ये काही जो सिलेबस वगळलेला आहे त्याची पीडीएफ आहे की नाही तुमच्याजवळ? म्हणजे त्याचा अभ्यास करण्याची गरज नाही, कारण तो एक्झाम मध्ये भाग येणार नाही आहे. जे पंचवीस टक्के सिलेबस वगळलेला आहे तर तिसरा आणि चौथ्या धड्यामध्ये नाही वगळलेला आहे, बाकी पहिला दुसरा आणि इतर धड्यामध्ये सिलेबस वगळलेला आहे. त्याची पीडीएफ आहे की नाही?
हो सर, आहे सर.
आहे ना?
हो सर.
हा, तर जे वगळलेला भाग आहे त्याची अभ्यास करण्याची गरज नाही आपल्याला.
हो सर.
हां.
हॅलो, हो, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा टाइम असेल तर करू शकता तुम्ही, परंतु एक्झाम मध्ये तो भाग विचारला जाणार नाही.
ठीक आहे सर. हो सर.
ठीक आहे, शिकवलेलं समजत आहे का मग?
हो सर.
हॅलो,
हो सर.
हो. तर मग आता पुढचं प्रकरण घ्यायचं की ते भूमिती घ्यायचं? भूमितीचा कितवा झाला आपला? पुढच्या तासिकेला काय घ्यायचं? पुढच्या तासिकेला
सेमी सर.
धम्मपाल, भूमितीचं कोणतं प्रकरण झालेलं आहे?
सर वर्तुळात धडा सर, सर्कल धडा सर, पुन्हा सेमीमधून शिकू.
वर्तुळ झालेलं आहे.
म्हणजे सर ते वर्तुळ धडा पुन्हा सेमीमधून सर.
अं?
सर सेमी मधून
वर्तुळ जे आहे ना सर.
नाही नाही, सेमीमधून घेता येईल, पण आता नेमकं म्हणजे पुढचं हे कंटिन्यू करायचं आहे की जॉमेट्रीचं घ्यायचं असं म्हणत आहे मी.
सेमी मधून शिकवा ना सर.
पुढच्या तासिकेला जॉमेट्री घेऊ मग.
सर जॉमेट्रीचं घ्या सेमी मधून.
हा ठीक आहे, सेमीमधून घेऊ.
हो सर.
हे लक्षात यायला ना तुमच्या शिकवलेलं असं?
हो सर.
हा शीतल, नेटवर्क नसते,
हो सर.
नेटवर्क राहिले की नाही?
आज आहे.
धनश्री नाही आली आज? धनश्री
माहित नाही सर.
ठीक आहे, मग आपण थांबू आज मग. हा
हो सर.
हो sir. Good night sir.
हा, गुड नाईट सर्वांना, गुड नाईट. थांबू.